नमस्कार, माझे नाव आहे अनुष्का विष्णू बरकडे, इयत्ता 8वी, श्री नारायणराव आचार्य विद्यानिकेतन. saneguruji लिखित रात्र श्यामची आई रात्र ३८वी गोष्ट आईचा शेवटचा आजार. श्याम आजारी पडला. अंगात तापही होता. डोळे मिटून तो पडला होता. श्याम, पाय चेपू का? गोविंदाने विचारले. नको, माझे पाय चेपून काय होणार? माझी सेवा नका करायला. तुम्ही आपापली कामे करा जा. त्या मोहन पाटलाचा ताका लवकर विणून द्या जा. माझ्याजवळ बसून काय होणार? राम राम म्हणत मी शांत पडून राहीन, श्याम म्हणाला. श्याम, कोणी आजारी पडले तर आपण जातो? आपल्या आश्रमातील कोणी आजारी पडला तर त्याच्याजवळ नको का बसायला? रामने विचारले. अरे, इतका का मी आजारी आहे? तुमचे माझ्यावर प्रेम आहे. मी कितीही जेवलो तरी पोटभर जेवलो असे तुम्हाला वाटतच नाही. मी बरा असलो तरी मी बरा आहे असे तुम्हाला वाटतच नाही. मी आजारी नसलो तरी तुम्ही आजारी पडला वेडे आहात काय? बातवीत झाला तर बसा जवळ. तुम्ही कामाला गेलात तरच मला बरे वाटेल. गोविंदा, जा तू. राम, तुम्ही पिंजायला जा. श्यामच्या निशून सांगण्यामुळे सारे गेले. सायंकाळी श्यामला जरा बरे वाटले. अंथरुणात बसून तो सूत कातीत होता. तोंडाने पुढील गोड श्लोक म्हणत होता. सुचो रुचो ना तुजविण काही, जडो सदा जीव तुझ्याच पायी. तुझाच लागो मज एक छंद, मुखात गोविंद हरे मुकुंद. तुझाच लागो मज एक नाद, सुरत सारेच वितडन वाद. तुझाच असो प्रेमळ एक बंद, मुखात गोविंद हरे मुकुंद. काय रे, आतासे आलात? श्यामने विचारले. तुम्ही रात्री सांगणार का गोष्ट? एका लहाना मुलाने विचारले. हो, सांगेन, तुम्ही या, श्याम म्हणाला. पहा, तुम्हाला छान छान दगड आणले आहेत. आम्ही त्या टेकडीवर फिरायला गेलो होतो, एक मुलगा म्हणाला व त्याने ते दगड श्यामजवळ ठेवले. खरेच? किती सुंदर आहे हे. या, आपण त्याची चित्रे करू. मी पोपट करतो हां, असे म्हणून श्याम त्या खड्यांचा पोपट करू लागला.
मुले एकेक खडा देत होती. आता चोचीला लाल रंगाचा खडा लावला लहानसा. श्याम म्हणाला. हा घ्या, हा पहा चांगला आहे, एक मुलगा म्हणाला. श्यामने तो खडा लाविला व सुंदर राघू तयार झाला. आता मोर बनवा मोर, दुसरा एक मुलगा म्हणाला. तुम्हीच बनवा मोर, श्याम म्हणाला. आम्हाला चांगला येत नाही, तो म्हणाला. पण आता तुम्ही घरी जा, लवकर जेवून या, श्यामने सांगितले. चला रे, जेवण करूया, एक मोठा समजूतदार मुलगा बोलला व ती पाखरे उडून गेली. श्याम या नाना रंगाच्या खड्यांकडे पाहत बसला. या लहान खड्यात किती सौंदर्य देवाने ओतले असा विचार मनात येऊन तो त्या खड्यांना हृदयाशी धरीत होता. जणू सौंदर्यसागर परमात्म्याच्याच त्या मूर्ती. भक्ताला जिकडे तिकडे ईश्वराच्या मूर्ती दिसत होत्या. ह्याचा अल्प अनुभव त्याला येत होता. एक प्रकारची कोमलता त्याच्या मुखावर शोभत होती. गोविंदा, राम, नामदेव सारे त्याच्याजवळ आले. श्याम, काय आहे तुझ्या हातात? फूल का? रामने विचारले. अरे, फुलाला माझे मलिन व पापी हात मी कधी लावतो का? मी दूरच त्याला हात जोडीत असतो, श्याम म्हणाला. मग काय आहे हातात? नामदेवने विचारले. देवाची मूर्ती, श्याम म्हणाला. तुमची गणपतीची मूर्ती तर तुम्ही देऊन टाकली ना बाबूला? भिकाने विचारले. हो, पण माझ्याजवळ कितीतरी मूर्ती आहेत, श्याम म्हणाला. पाहू दे कसली आहे, असे गोविंदाने श्यामचे हात धरले व मूठ उघडली. त्या मुठीत माणिक मोत्याने बाहेर पडली. हे माझे हिरे, हे माझे देव. लोक म्हणतात समुद्राच्या तळाशी मोत्या असतात व पृथ्वीच्या पोटात हिरे असतात. मला तर प्रत्येक नदीच्या वाळात व प्रत्येक टेकडीच्या माथ्यावर हिरे व मोत्याने दिसतात. पहा रंग कसे आहेत, असे म्हणून श्याम दाखवू लागला. श्याम, आज बोलणार ना तू? रामने विचारले. हो, त्या मुलांना मी सांगितले आहे जेवून या म्हणून. त्यांनीच हे सुंदर खडे आणून दिले. त्यांनीच हा आनंद दिला व उत्साह. मी आता 2 तासांतसुद्धा बोलेन.
प्रार्थनेची वेळ झाली असेल ना? श्यामने विचारले. प्रार्थनेची वेळ झाली होती. श्याम अंगावर पांघरूण घेऊन बसला होता. प्रार्थना झाल्यावर तो बोलू लागला. जप्तीच्या वेळी आमची दुर्वाची आजी घरी नव्हती. ती कोठे गावाला गेली होती. ती परत आली. आई त्या दिवसापासून अंथरुणालाच खिळली. तिच्या अंगात ताप असे. तो निघत नसे. शुश्रूषा तरी कोण करणार? आजीला होईल तेवढं आजी करीत असे. राधाताई मधूनमधून येत व आईला कधीकधी मुरा, वळा वगैरे आणून देत असे. कधी पित्ताच्या मात्रा आल्याच्या रसात देत. जानकीवहिनी, नमूमावशी वगैरे येत असत. परंतु घरात आता काम कोण करणार? शेजारच्या शरदाला न्हाऊन कोण घालणार? आई जे 2 रुपये मिळवीत होती ते आता बंद झाले. वडील आले म्हणजे दुर्वाची आजी रागाने चरफडे बडबडे, मेला स्वयंपाक तरी कसा करावयाचा? चुलीत घालावयाला काडी नाही, गोवरीचे खांड नाही, भाजीला घालावया तेल नाही, मीठ नाही, का नुसता भाजी भात उकडवून वाढू? दुर्वाची आजी बोलत होती. माझे वडील शांतपणे तिला म्हणाले, नुसते तांदूळ उकडवून आम्हाला वाढ. द्वारकाकाकू, आमची अब्रू गेलीच आहे, ती आणखी दवडू नका. त्या दिवशी आई पुरुषोत्तमला म्हणाली, पुरुषोत्तम, माझ्या मावशीला पत्र लिही. आता अखेरच्या वेळी तीच उपयोगी पडेल. तिला लिही म्हणजे ती येईल. राधाताईंना एक कार्ड देण्यासाठी मी सांगितले आहे, जा घेऊन ये. नाहीतर इंदूलाच ती बोलावत्या म्हणून सांग. तीच चांगले पत्र लिहील. जा बाळा, बोलावून आण. पुरुषोत्तमने इंदूला सांगितले व इंदू कार्ड घेऊन आली. यशोदाताई, जास्त का वाटते आहे? कपाळ चेपून देऊ का मी जरा? ती प्रेमळ मुलगी म्हणाली. नको इंदू, विचारलेस एवढेच पुष्कळ हो. कपाळ चेपून अधिकच दुखते. तुला पत्र लिहिण्यासाठी बोलाविले आहे. माझ्या बहिणीला पत्र लिहावयाचे आहे. सखूला. तिला माझी सारी हकीकत लिही व मी बोलाविले आहे म्हणून लिही, असे कसे लिहावे ते तुलाच चांगले समजेल. आई म्हणाली. इंदूने पत्र लिहिले व वर पत्ता लिहिला. पुरुषोत्तम ते पत्र पेटीत टाकून आला. इंदूचा मुलगा घरी उठला होता म्हणून इंदू निघून गेली. बाळ पाणी दे रे. आई माझ्या लहान भावाला म्हणाली. तो एकदम तोंडात ओतू लागला. चमच्याने घाल रे तोंडात. सध्याच्या पळीने घाल. चमचा नसला कोठे तर? असे आईने सांगितले. आईने सांगितले तसे पुरुषोत्तमने पाणी पाजले. या जानकीबाई, या हो बसा. जानकीबाई समाचाराला आल्या होत्या. पाय चेपू का जरा? त्यांनी विचारले. चेपूबिपू नका. ही हाडे जानकीबाई चेपल्याने खरेच जास्त दुखतात. जवळ बसा म्हणजे झाले. आई म्हणाली. आवळ्याची वडी देऊ का आणून? जिभेला थोडी चव येईल. जानकीबाईंनी विचारले. द्या तुकडा आणून. क्षीण स्वरात आई म्हणाली. चल पुरुषोत्तम, तुझ्याजवळ देते तुकडा, तो आईला आणून दे. असे म्हणून जानकीवहिनी निघून गेल्या. पुरुषोत्तमही त्यांच्याबरोबर गेला व त्यांनी दिलेली आवळ्याची वडी घेऊन आला. आईने तोंडात लहानसा तुकडा धरून ठेवला. पुरुषोत्तम जवळ बसला होता. जा बाळा, जरा बाहेर खेळ-बीळ. शाळेत काही जाऊ नकोस. मला बरे वाटले त्या दिवशी. आता शाळेत जा. आता शाळेत जा. येथे कोण आहे दुसरे? असे त्याच्या पाठीवर हात फिरवीत आई म्हणाली. पुरुषोत्तम बाहेर खेळावयास गेला. तिसरे प्रहरी नमूमावशी आईकडे आली होती. आईची लहानपणाची मैत्रीण. ती गावातच दिली होती. दोघी लहानपणी भातुकलीने, हंडी बोरखड्याने खेळलेल्या होत्या. दोघींनी झोपाळ्यावर ओव्या म्हटल्या होत्या. दोघींनी एकत्र मंगळागौर पूजिला होती. एकमेकींकडे वसोळ्या म्हणून गेल्या होत्या. नमूमावशीला आईकडे वरचेवर येता येत नसे. तिचे घर होते गावच्या टोकाला. शिवाय तिलासुद्धा मधूनमधून बरे नसे. ये नमू, कसं आहे तुझं? तुझ्या पायांना जरा सूज आली होती, आता कशी आहे? आईने नमूला विचारले. बरे आहे. चाफ्याच्या पानांनी शेकविले, सूज ओसरली आहे. पण तुझं कसं आहे? अगदीच हडकलीस, ताप निघत नाही अंगातला. नमूमावशी आईच्या अंगाला हात लावून म्हणाली. नमू, तुझ्याबरोबर पुरुषोत्तम येईल. त्याच्याबरोबर तांबलीभर तेल दे पाठवून. तिलाच टाक तेलाचा टाक नाही घरात. द्वारकाकाकू ओरडतेत. तुला सारे समजते. मी सांगायला नको. तू तरी का श्रीमंत आहेस? गरीबच तू. परंतु परकी नाहीस तू मला सांगितले. आई म्हणाली. बरे हो. त्यात काय झाले? इतके मनाला लावून घेऊ नकोस. सारे मनाला लावून घेतेस. तुझे खरे दुखणे हेच आहे. मुलांना हवीस हो तो. धीर धर. नमू म्हणाली. आता जगण्याची अगदी इच्छा नाही. झाले सोहळे तेवढे पुरेत. आई म्हणाली. तिन्ही सांजाचे असे नको गं बोलू. उद्या मी नाही तुला गुरगुरल्या भात टोपात करून आणीन. खाशील ना? नमूमावशीने विचारले. नमू डोळे मिटवे हो आता. किती गं ओशाळवाणे लाजविणारे हे जिणे. आई डोळ्यात पाणी आणून म्हणाली. हे काय असे? बरे होशील हो तू व चांगले दिवस येतील. तुझे श्याम, गजानन मोठे होतील. गजाननला नोकरी लागली का? नमूने विचारले. महिन्यापूर्वी लागली. परंतु अवघ्या 19 रुपये पगार. मुंबईत राहणं. तो खाणार काय? पाठविणार काय? शिकवणी वगैरे करतो. परवा 5 रुपये आले हो त्याचे. पोटाला चिमटा घेऊन पाठवीत असेल. आई सांगत होती. श्यामला कळविले आहे का तुझ्या दुखण्याचे? नमूने विचारले. त्याला कळवू नको असे मी त्याला सांगितले. तिकडे बिचारा अभ्यास करीत असेल. उगीच कशाला त्याला काळजी. येण्याला पैसे तरी कुठे असतील त्याच्याजवळ? येथे आला म्हणजे फिरून जाण्याच्या वेळी हवेत पैसे. पैशांशिवाय का ही लांबची येण्याजाणी होतात? येथे कपात जवळ होतो. वाटेल तेव्हा येत असे. परंतु विद्येसाठी लांब गेला. त्याला देव सुखी ठेवो म्हणजे झाले. माझे काय? आई म्हणाली. नमूमावशी निघाली. कुंकू लाव गं, तेथे कोनाड्यात करंड्यात आहे. आईने सांगितले. नमूमावशीने स्वतःच्या कपाळाला कुंकू लाविले व आईलाही लाविले व ती निघून गेली. आई, हे बघ मावशीचे पत्र. मला सारे लागले वाचू मी.
असे म्हणून पुरुषोत्तमने मावशीचे पत्र वाचवून दाखवले. मावशीचे अक्षर सुवाच्य व ठसठशीत असे. मावशी येणार होती. आईला आनंद झाला. इतक्यात इंदू आली. इंदू उद्या येणार हो. सखू, तू पत्र लिहिले होतेस ना? हे बघ तिचे पत्र. दे रे इंदुताईला. आई पुरुषोत्तमास म्हणाली. इंदुताईने पत्र वाचले व म्हणाली, मी पाहीन त्यांना. तुम्ही त्यांच्या गोष्टी सांगत असा. वाटे की केव्हा त्यांना बघेन. इंदूच्या आईने इंदूला हाक मारली. पुरुषोत्तम, चल आमच्याकडे. आईने सांजा केला आहे, चल. इंदू म्हणाली. जा बाळा, त्या परक्या नाहीत हो, असे आईने सांगितले. तेव्हा तो गेला. माझ्यामुळे तुझे असे हे हाल. तुला नीट खायला प्यायलाही मला देता येत नाही. मी
अभागी आहे.
अभागी आहे. काय करू मी तरी? वडील आईजवळ बसून म्हणत होते. हे काय असे? तुम्हीच जर हातपाय गाळून रडायला लागलेत तर धाकटे पुरुषोत्तमने काय करावे? पुरुषांनी धीर सोडता कामा नये. तुम्ही काही मनाला लावून घेऊ नका. तुमच्या जीवावर मी पूर्वी उड्या मारल्या, सारी सुखे भोगली, वैभवात लोळले. मला काही कमी नव्हते हो. आले आहेत चार कठीण दिवस, जातील. मी पाहिले नाही तरी मुलांचे वैभव तुम्ही पहा. तुमच्या डोळ्यात मी येऊन बसेन हो, असे आई बोलत होती. तूसुद्धा बरी होशील. सखू येत आहे, ती तुला बरी करेल, वडील म्हणाले. कशाला खोटी आशा आता? आतून झाड पोखरले आहे सारे. ते पडणारच हो. माझे सोने होईल. भरल्या हातांनी मी जाईन. सुवासिनी मी जाईन. तुम्हाला कोण म्हणून फक्त वाईट वाटते, नाहीतर काही कमी नाही. तुमच्या मांडीवर, तुमच्याजवळ मरण यावे याहून भाग्य कोणते? या भाग्यापुढे सारी सुखे तुच्छ आहेत. या भाग्याच्या आनंदामुळे सारी दुःखेही मला आनंददायकच वाटतात, असे बोलत आईने वडिलांच्या मांडीवर आपला कठडत हात ठेवला. बोलण्याने आईला थकवा आला होता. थोडे पाणी द्या ना तुमच्या हाताने, आईने प्रेमाने सांगितले. वडिलांनी झारणी थोडे पाणी दिले.
तोंडात घातले. तुमच्या हाताचे पाणी म्हणजे पावन गंगा. अमृताहून ते गोड आहे. बसा माझ्याजवळ. जाऊ नका कोठे. मी डोळे मिटून तुमचे ध्यान करते हो. असे बोलून वडिलांनाच हात हातात घेऊन आई डोळे मिटून ध्यान करू लागली. फार थोर गहिवर आणणारे पावन असे ते दृश्य.
असे हे दृश्य होते.
इतक्यात राधाताई आल्या. तेथे वडील बसलेले पाहून त्या परत जात होत्या. या इंदूच्या आई, या म्हणून विनयशील वडील बाहेर उठून गेले. राधाताई आईजवळ बसल्या. आईच्या केसांवरून त्यांनी हात फिरवला. केस जरा सारखे केले. पहाटे येणार वाटतं तुमची बहीण? त्यांनी विचारले. हो, पत्र आले आहे. इंदूने वाचले. आई म्हणाली. तिनेच सांगितले. बरे होईल. प्रेमाचे माणूस जवळ असले म्हणजे बरे वाटते. राधाताई म्हणाल्या. सारी प्रेमाचीच माणसे आहेत. ते जवळ आहेत. तुमचा शेजार आहे. आणखी काय पाहिजे? आई म्हणाली. थोडा वेळ बसून राधाताई निघून गेल्या. मावशी पहाटे येणार होती. पुरुषोत्तम किती लवकर उठला होता. तो सारखा गाड्यांचा आवाज ऐकत होता. बोटीची माणसे येऊन साऱ्या बैलगाड्या पहाटेच्या सुमारास
पालगड.
पालगडला येत. जरा कवाडीशी गाडी थांबली असे वाटताच पुरुषोत्तम धावत जाई व पाही. परंतु गाडी पुढे निघून जाई. शेवटी एक गाडी आमच्या बेटाशी थांबली. आपल्याच बेटाशी थांबली रे, आजी म्हणाली. ध्रुवाची आजी पोतरे घालीत होती. पुरुषोत्तम धावत गेला. वडीलही पुढे गेले. होय, मावशीच आली होती. पुरुषोत्तम करंडी घेऊन आला. वडील ट्रंक घेऊन आले. मावशी वळकटी घेऊन आली होती. भाडे घेऊन गाडीवान निघून गेला. आई, मावशी आली ना? ही बघ, खरेच आलीये. आई हलवून पुरुषोत्तम म्हणाला. पहाटेच्या वेळेला आईला स्वप्न पडत होते. आई आली, माझी वाट मोकळी झाली असे म्हणीत. अर्धवट शुद्ध अर्धवट जागृत होती. मावशी आईजवळ बसली. कितीतरी वर्षांनी बहीण बहिणीला भेटत होती. आईची दशा पाहून तो अस्थिचर्ममय देह पाहून मावशीचे डोळे भरून आले. "अक्का" मावशीने हाक मारली. त्या हाकेत, त्या दोन अक्षरात मावशीचे प्रेमळ व उदार अंतःकरण ओतलेले होते. "आलीस सखू? बस. तुझीच वाट पाहात होते. म्हटलं केव्हा येतेस? पण आलीस लवकर. प्राण कंठी धरून ठेवले होते. म्हटलं तू येशील व ही मुले तुझ्या ओटीत घालून, तुझ्या पदरात घालून जाईन सखू." आई रडू लागली. "अक्का, हे काय वेड्यासारखे? मी आले आहे आता बरी होशील. हो. तुला बरे वाटू दे. मग तुला व पुरुषोत्तमला मी घेऊन जाईन. आता मला नोकरी लागली आहे." मावशी म्हणाली. "नको आता कोठे येणे जाणे. आता फक्त देवाकडे जाऊ दे. या मठीतच कुडी पडू दे. मी आग्रह करून करून झोपडी बांधविली. ही स्वतंत्र झोपडी बांधविली. येथेच माझ्या राजवाड्यातच हे देह पडू दे. त्याच्या मांडीवर तू जवळ असता मरण येऊ दे. माय मरो व मावशी जगो असे म्हणतात. ते खरे ठरो सखू. तुला ना मूल ना बाळ. तुझा संसार देवाने आटपला. जणू माझ्या मुलांसाठीच तुला त्याने निर्माण केले. माझ्या मुलांचे सारे तू कर. सारे तू कर. तूच त्यांची आई हो." आई बोलत होती. "अक्का, हे काय असे बोलू नकोस. बोलण्याने त्रास होतो. जरा पड, मी थापटते हं." असे म्हणून मावशीने बरोबरच ब्लँकेट आईच्या अंगावर घातले. चौघडी व गोधडी याशिवाय तिला काही माहीत नव्हते. मावशी आईला खरोखरच थापटीत बसली. गंगा व यमुना यांचे पावित्र्य तेथे होते. उषा आणि निशा यांच्या भेटीचे गांभीर्य होते. धन्यवाद. नमस्कार.